नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर नागरिकांनी कचरा टाकल्यास दंडात्मक कारवाई करणार, सरपंच राजेंद्र म्हसकर यांचा नागरिकांना इशारा. शहापूर तालुक्यातील वासिंद ग्रामपंचायत हद्दीतील सावरकर नगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर नेहमीच घाणीचे साम्राज्य असल्याने नागरिकांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील कचरा कुंड्या कायमस्वरूपी तेथून हटवण्यात याव्यात या मागणीसाठी सत्यशोधक कामगार संघटनेचे शहापूर तालुका अध्यक्ष संजय भालेराव यांनी सरपंच राजेंद्र म्हसकर तसेच गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांना 26 जुलै 2024 रोजी लेखी निवेदन दिले होते. कचरा कुंड्या न हटवल्यास संघटनेकडून आंदोलन केले जाईल असा इशारा देखील दिला होता. या लेखी निवेदनाची वासिंद ग्रामपंचायतीकडून तात्काळ दखल घेण्यात आली असून नागरिकांनी सरकारी दवाखान्यासमोर कचरा टाकू नये यासाठी ग्रामपंचायतने सदरील कचरा टाकण्याची जागा बदलून ग्रामसेवक क्वार्टरच्या पाठीमागे कचरा टाकण्यासाठी जागा केली असल्याचे लेखी पत्र सत्यशोधक कामगार संघटनेला दिले असून त्याप्रमाणे सरकारी दवाखान्यासमोरील जागा स्वच्छ करून कचरा मुक्त केली होती. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रात येणारे रुग्ण, शिवमंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी तसेच न्यू आयडल स्कूलमध्ये येणारे विद्यार्थी व पालकांनी त्या दुर्गंधीपासून सुटकेचा श्वास घेतला होता. मात्र नागरिकांनी याबाबत निष्क्रियता दाखवत सरकारी दवाखान्यासमोर कचरा टाकणे सुरूच ठेवल्याने पुन्हा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या समोर कचरा साठून त्याला डम्पिंगचे स्वरूप प्राप्त झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याबाबत सत्यशोधक कामगार संघटनेने सरपंच राजेंद्र म्हसकर यांची पुन्हा भेट घेत प्राथमिक आरोग्य केंद्रासमोरील कचरा संदर्भात विचारणा केली असता ग्रामपंचायतीकडून योग्य ती दखल घेतली जाणार असल्याचे सांगितले. नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले असून नागरिक सुधारत नसतील आणि कचरा टाकत असतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल असा इशारा सरपंच राजेंद्र म्हसकर यांनी नागरिकांना दिला आहे. सत्यशोधक कामगार संघटनेकडून प्राथमिक आरोग्य केंद्र, शिवमंदिर आणि न्यू आयडल स्कूल या तिन्ही वास्तूंच्या बाजूला असलेलं, समोरच असलेलं डम्पिंग ग्राउंडवरील कचरा आणि तिथून कचरा कुंड्या हटवाव्यात आणि ती जागा बदलावी असं पत्र दिलं होतं. याबाबत काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव राजेंद्र सीताराम म्हसकर. मी वासिंद ग्रामपंचायत सरपंच म्हणून काम पाहत आहे. सत्यशोधक कामगार संघटनेच्या वतीनं दिनांक 26 तारखेला आम्हाला पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये स्पष्टपणे म्हटलं होतं की प्राथमिक आरोग्य केंद्र इथे समोर जो डम्पिंग आहे तो इतरत्र हलवावा आणि तिथं कायमस्वरूपी उपाययोजना करावी, जेणेकरून तिथे कचरा साठणार नाही, अशा पद्धतीचा पत्रामध्ये उल्लेख होता. त्याचा ग्रामपंचायतीने दखल घेतलेली आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सत्यशोधक संघटनेला त्या पद्धतीचं उपाययोजना आम्ही काय करणार आहोत ते आम्ही पत्र देखील देणार आहोत. आणि तिथे असणारं शिवमंदिर, तिथे असणारी एक स्कूल आहे, न्यू आयडल स्कूल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यामुळे वारंवार तिथे मोठ्या प्रमाणात रहदारी असते, विद्यार्थ्यांची असते, ज्येष्ठ नागरिकांची असते आणि महिला वर्गाची असते. अशा परिस्थितीमध्ये तो तिथून हलवून इतरत्र त्याची व्यवस्था करावी आणि तिथे कायमस्वरूपी उपाययोजना कशी करता येईल ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, सूचना फलक कसे लावता येतील ते आम्ही पूर्णपणे करणार आहोत. आणि त्याची दखल घेऊन सत्यशोधक संघटनेची आणि तिथे आम्ही तो डम्पिंगचा कायमस्वरूपी उपाययोजना दुसरीकडे करण्याचा प्रयत्न करणार. आणि हे सगळं करत असताना ग्रामपंचायतीला नागरिकांकडनं प्रतिसाद असणं आवश्यक आहे, कारण तिथे जो कचरा टाकला जातो तो आजूबाजूचे किंवा येणारे जाणारे ती लोकं आहेत, जे नागरिक आहेत, ते तिथे जाऊन कचरा टाकतायत. तर त्यांनी जर ग्रामपंचायतीला सहकार्य केलं तर तिथे कचरा होणार नाही आणि तिथे आजूबाजूला दुर्गंधी पसरणार नाही. पण एवढं करूनही जर नागरिक सुधारत नसतील किंवा तिथे वारंवार पुन्हा ते कृत्य करत असतील तर ग्रामपंचायतच्या वतीने त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.